आज नांदगाव मध्ये पेर साहेबांची एवढी मोठी वर्षाची तुमची यात्रा ना? यात्रा अत्यंत दिमागदार सोहळ्यामध्ये होत असताना मला आमदार म्हणून कारण दोन महिन्यापूर्वी नांदगावला मी राजू खरे म्हणून आलो होतो आता आमदार राजू खरे म्हणून पीर दर्शन करण्याचं भाग्य मला आपल्या सकाळ म्हणून या नांदगावाच्या विकासाच्या बाबतीमध्ये <coughs> कुठेही मी कमी पडणार नाही त्याची एक चुलक म्हणून आपण मला सांगितलं की खरे आहेत मागच्या वेळेला मी खरा माणूस होतो आणि मुंबईच्या जनतेने या बरीनं लाभाडांच्या ढोंगणावरती लात मारून खरा महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलंय आणि मी आज या माझ्या शेतात चरण भाऊ आहे पीर साहेबाला साक्ष ठेवूनच पंधरा दिवस प्रचाराची यंत्रणा राबवत होती कारण भाऊ जेव्हा यायचे तेव्हा मी पीर साहेबापासून बसलेला असायचो हा त्याच्यामुळे तिथले पीरसाहेब इथले पीर साहेब सगळे एकच आहेत आणि म्हणून तुम्हाला सांगतो की लबाड्यांची खोटं काम करणाऱ्याची काही खैर नाही यापुढे बेकायदेशीर कामाला इथे स्थरा दिला जाणार नाही आणि कालच मी सचिनला फोन केला होता की त्याची या गावाच्या विकासाच्या बाबतीतली तळमळ आणि या गावामध्ये आल्यानंतर हे गाव आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे विधानसभेमध्ये येत असताना रस्त्याची असणारी दुरावस्था स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा एक पिढी आपली गेली परंतु रस्त्याची दुर्दैवी अशी अवस्था पाण्याची दुर्दैवी अशी अवस्था आणि म्हणून मी त्यावेळी म्हणालो होतो की आपण जर मला संधी द्याल तर निश्चितपणाने काया कायापालट केल्याशिवाय राहणार नाही आणि कालच मी सचिनला फोन करून मोहोळ मतदारसंघाच्या विकासासाठी सी एस आर फंडातून तेरा कोटी पन्नास लाख रुपये मंजूर माझ्या नावे झाले आणि त्या तेरा कोटी पन्नास लाखातून वीस गावाला प्रत्येकी पंच्याऐंशी लाख रुपये असा निधी काल सरपंचाची नावं पाठवून तो मंजूर झाला आता त्याची कामं चालू होतील आणि एक नंबरच्या क्वालिटीची कामं सरकारकड नव्हे मोठ्या मोठ्या कंपनीच्या सी एस आर फंडातून आपण तेरा कोटी पन्नास लाख रुपये मतदार मतदारसंघासाठी आणले ही माझ्या कामाची पाहिजेत का। पाहिजेत आणि नांदगाव गावामध्ये नांदगावला ना घेतलं आणि सचिनला फोन करून सांगितलं की सचिन काम करणारा कार्यकर्ता आणि तुझ्या मागे जे गाव उभं राहिले त्या गावाच्या प्रत्येक माणसाचा कधी भ्रमनिराश होणार नाही सचिन आपल्याला चुकीच्या दिशेने घेऊन जात नाही म्हणून काल पंच्याऐंशी लाख रुपये आपण साठी मंजूर केले काम आणि पत्रकार बंधू ऐका आता माझ्या व्हॉट्सअप मधलं तुम्हाला देतो तेरा कोटी पन्नास लाख रुपये भागीले बुनिले करा वीस गाव जी वीस गाव पिढ्या पिढ्यात गेले पन्नास वर्ष या अनगरच्या व्यवस्थेला बळी पडली होती त्या वीस गावांना तेला कोटी पन्नास लाख रुपये दिले कामाची सुरुवात आहे आता या पुढे तुम्ही पाच वर्षात पाहाल तर इथले रस्ते अत्यंत सुचज केले जातील सीणा नदीवरती असणारा जो बंधारा आहे मी पाठीमागं बोललो होतो की सचिन माझ्या काळामध्ये रस्ते पाणी आणि आरोग्य आणि शिक्षण या चार गोष्टीला फक्त महत्व दिलं जाईल त्याच्यामुळे पहिले रस्ते माझ्या शेतकऱ्यांसाठी पाणी लवकरच सीना नदीवरती आपण नांदगाव पशी खालीच जनकडून आपली वरची पाच सहा गावं दुष्काळाच्या छायेत कदाच येणार नाहीत अशा पद्धतीचा बॅरेज बंधारा हा लवकरच आपण मंजूर करतो रस्ते सुद्धा लवकर मंजूर करतोय कुणाच्याही भूल पताला बळी पडू नका कारण एकनाथ शिंदेच्या तालमीत मी आणि चरण राज मी तर चौतीस वर्ष त्यांच्या तालमीत आहे त्यामुळे मी प्रचारात सुद्धा सांगितलं होतं की दादागिरी जे कराल तर खंडाळाचा घाट उतरू देणार नाही बाळासाहेबाचा सैनिक होतो आणि मुळच्या जनतेनी मला एकूण तीस हजार दोनशे दोन मतांचे मताधिक्य मिळालं माझ्या पंढरपूरातले सर्व साखर सम्राट माझ्या विरोधात होते कारण ते सगळे यांच्या बरोबर होते परिचारक यांच्या बरोबर होते आमचे कल्याणराव काळे यांच्या बरोबर होते आमच्या अभिजित पाटील माड्यातले ते यांच्या बरोबर होते कारण बरो ते बैलगाडी दिसून आले तुमच्या पिंड हा बैल पाडला आम्ही आता नुकती गाडी राहिली आणि त्या बैलगाडी तिच्या शर्यतीसाठी बैल चोरून गाडी फिरवायचं काम कारण ते यांच्या गावामध्ये झालं फिरू आपल्या चोरून का आता चाक ठेवत नाही बैल तर आपण पाडलाय तेवीस नोव्हेंबरला आता गाडी शिराण्या टाकायची एवढं लक्षात ठेवा परिषद पत्र समितीला करेक्ट कार्यक्रम करायचा आपल्याला पण पन्नास वर्षात मुडकं वर काढला नाही पाहिजे आणि म्हणून बांधवांनो